आली एक परी, ती म्हणे जाव अनुपाच्या घरी. अनुपाचा घर जगात पाहिला. गगनी तोरण दाराला टांगला. अनुपाचा रथ आकाशात पळतो. पांढरा कसबा रंगात धावतो. सर्वाला गाडी चांगली अजिबात मुला फुला ती जागो जाग.
माझं नाव वैशाली भिलारे. माझ्या कवितेचं नाव पतंग उडवू चला गड्यांनो. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. लंग the lung दगाव मावतीचा, लाल कृष्ण किती मोदीचा, जुळजुळ वाऱ्या नदी काठीचा, बाजूचे डोंगर मला. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला.
हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या. गोर सकाळी ऊन पडे, दवबिंदूचे पडती सडे. हिरव्या पानातून वरती येऊनी फुललो जगती. हृदयी आमची इवलीशी परिगंधाच्या मध्ये.
माझे नाव मेघना रवींद्र खरात आहे. आज मी तुम्हाला गवत फुला रे गवत फुला ही कविता म्हणून दाखविणार आहे. कवयित्री आहे इंदिरा संत. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा. मित्रांसंगे मित्रांसंगे माळावरती पतंग उडीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो, विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्रांना, पाहून तुझला हरकून.
माझं नाव शंतनू आष्टीकर. माझ्या कवितेचं नाव वाटते झुळूक मी व्हावे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्यासाठी. हळू थबकत जावे कधी कानसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट.